रत्नागिरी सलग सुट्ट्यांमुळे कोकण किनारपट्टी गजबजली सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे पुन्हा एकदा कोकण किनारपट्टी गजबजली आहे हजारोंच्या संख्येने पर्यटक कोकणात दाखल झाले आहेत गेले चार दिवस रत्नागिरीतील दापोली कर्दे हरणे गुहाघर आरेवारे वारे गणपतीपुळे समुद्रकिनारी मोठ्या संख्येने पर्यटक आले आहेत सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे एप्रिल महिन्यातच पर्यटन हंगामाला सुरुवात झाली आहे एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापासून कोकणातील समुद्र किनाऱ्यावर लगतची हॉटेल्स हो हाऊसफुल झाली असून सध्या मुंबई पुणे नागपूर या भागातून मोठ्या संख्येने पर्यटक आनंद घेत आहेत काय सांगाल सलग सुट्ट्यांमध्ये तर आनंद घ्यायलाच पाहिजे आहे मी धुळ्यावर आलेलो आहे धुळ्यावर येता येता गणपतीपुळे दर्शन घेण्यासाठी मधले जे स्पॉट आहेत कोल्हापूर वगैरे त्या स्पॉटमधून आम्ही कोल्हापूरचं दर्शन वगैरे घेऊन तिकडे आलेलो आहेत आणि दोन दिवस इथं दोन दिवस तरी कमीत कमी इथं पाहिजेत आणि फुल एन्जॉय चालू आहे काय काय साहसी समुद्री जे खेळल्या आहे कशा पद्धतीने आनंद लुटत आहे सगळ्या राईड इथं ज्या आहेत ॲडव्हेंचर राईड रैड़ आहेत बनाना राईड आहे स्लिपिंग राईड आहे परत ड्रॅगन राइड आहे ज्या आहेत ते एकदम व्यवस्थित आहेत या राईड आणि पुण्यातील गणपतीचे दर्शन तुम्ही घेतलंय हो दर्शन घेऊनच आम्ही राईड वगैरे केलेले आहेत कालही दर्शन घेतलं आजही दर्शन घेतलेलं आहे कोकणाबद्दल काय सांगाल कोकणाचं तर काही विचारायचं कामच नाही कोकण तर कोकणच आहे आणि शेवटी इथला हापूस आंबा जो आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये मा काय पूर्ण जगामध्ये फेमस आहे एकदम असणार आहे आपला दोन दिवस आज आम्ही आज आम्ही निघून जाणार संध्याकाळी आपलं नाव राजेश्रीलाल महाजन पुण्यात आला आहे कशा पद्धतीने एन्जॉय करत आहे एकदम सुंदर ह्या रेनमध्ये एन्जॉय करतोय आणि बरेच दिवसापासून माझी इच्छा होती गणपती पुळ्याला जायचं माझी फर्स्ट टायमिंग आहे काय आणि मी लातूर वरन सोलापूर कोल्हापूर ज्योतिबा हे दर्शन करून पुन्हा इथं गणपतीपुळेला पोहोचलेलं आहे कारण काय माहितीये हो। का ही दिसते ना वाहनं वगैरे काय काय म्हणते त्याला काय मला काय समजत नाही नवीन असल्यामुळं पण ह्याच्यामध्ये बसून वगैरे आतमध्ये जाऊन कमीत कमी मी एक ते दीड किलोमीटर आतमध्ये जाऊन आलेलो आहे काय किती दिवस मुक्काम असणार आहे आपला फक्त एक दिवस मुक्काम राहणार आहे इथं त्याच्यानंतर मुंबई मुंबईचं झाले की रे पुन्हा पुन्हा आलं की लातूर डिस्ट्रिक्ट